मैत्रीपूर्ण लढत आहे, त्यासाठी पारितोषिक लावण्यात आलेलं आहे. स्वर्गीय आमचे विकासजी शिलदनकर यांच्या स्मरणार्थ एक प्रोत्साहनपर प्रत्येक बोनस पॉईंटसाठी ग्राउंड नंबर एक वर स्कोरर, ग्राउंड नंबर एक स्कोरर आपण बोनस राजूजी शिलदनकर यांच्याकडून ते लावण्यात आलेलं आहे ग्राउंड नंबर एक साठी प्रत्येक बोनस बोनस पॉईंट.
सन्माननीय राजनजी नाईक आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. राजनजी नाईक आपण व्यासपीठावरती या. सन्माननीय संदीपजी धोंडसेकर आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. परेश तोडणकर आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं. परेश तोडणकर. सचिन म्हात्रे आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. चंद्रकांत नागवेकर, संदीप भगत, संदीप भगत आपण व्यासपीठावरती यायचं आहे. चंद्रकांत नागवेकर आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे.
मार शाबाश शाबाश, मार शाबाश शाबाश,
क्रीडांगण क्रमांक तयार राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरती नागेश्वर आवास विरुद्ध टाकादेवी मांडवा आपल्यासाठी सेकंड पुकार. क्रीडांगण क्रमांक दोन वरती पहिला पुकार भैरेश्वर मानी, भैरेश्वर मानी बी विरुद्ध जय हनुमान वायशेत. भैरेश्वर मानी बी विरुद्ध जय हनुमान वायशेत आपल्यासाठी पहिला पुकार क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपण जयत तयार राहायचं आहे.
मार रे,
केसरीनाथ पाटील, केसरीनाथ पाटील आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. केसरीनाथ पाटील. प्राचीन सिल्दनकर, प्राचीन सिल्दनकर आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. प्राचीन सिल्दनकर. शंकरप्पा म्हात्रे यांचं स्वागत मी अशोकजी धोंडसेकर यांना विनंती करेन, आपण आपल्या शुभ हस्ते शंकरप्पा म्हात्रे यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. आपला बहुमूल्य वेळ त्यांनी या ठिकाणी आजच्या स्पर्धेसाठी दिलेला आहे आणि शुभ आशीर्वाद देण्यासाठी या क्रीडानगरीमध्ये उपस्थित झाले, ज्यांच्या शुभ हस्ते आपण या स्पर्धेचा शुभारंभ केला, श्रीफळ वाढवला, असे
शाबाश शाबाश.
शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सन्मान होत आहे. त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
हे कॅच पाहिजे.
जनार्दन म्हात्रे यांना विनंती करतोय आपण सन्माननीय माजी सरपंच जयवंत म्हात्रे मी विनंती करतोय. अमर धोंडसेकर यांना विनंती करतोय आपण सन्माननीय माजी सरपंच सचिन शेठ म्हात्रे यांचं स्वागत घ्यायचं आहे.
शाबाश शाबाश.
स्वागत घ्यायचं आहे. सुबोध मालुंगे सुबोध मालुंगे यांना विनंती करतोय आपण. हॅलो शिवप्रसाद तोडणकर
नाही रे, जड आहे तो.
मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन माजी सदस्य ग्रामपंचायत धोकोडेचे शिवप्रसाद तोडणकर यांचं स्वागत होत आहे. अदिती अमर धोंडसेकर यांना विनंती करतोय. अदिती अदिती ताई आपण या. अदिती ताई यांच्या शुभ हस्ते नयनाताई सिंदनकर यांचं स्वागत आणि सन्मान होईल. नयनाताई सिंदनकर माजी विद्यमान सदस्य सासोना ग्रामपंचायत यांचं स्वागत आणि सन्मान होत आहे. आदितीताई अमर धोंडसेकर यांच्या शुभ हस्ते मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन त्यांचं स्वागत होत आहे. साई निरोज भगत आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
मार.
धोंडसेकर यांच्या शुभ हस्ते राजनजी नाईक यांचं स्वागत होईल.
हो गेला लागला.
क्रॉस नाही झाला. शाबाश शाबाश.
त्यानंतर परेश यांचं स्वागत करायचं आहे.
साय साईला स्वतः म्हणून <laughs> लोन टाकला पाहिजे.
म्हात्रे यांना विनंती करतोय, आपण नीरज भगत नीरज भगत यांचं स्वागत प्रसन्न म्हात्रे यांच्या शुभ हस्ते होईल. त्यानंतर आणि अशोकजी धोंडसेकर यांचं स्वागत आणि सन्मान होत आहे. मी प्रसन्न म्हात्रे यांना विनंती करतोय, आपण समीर भगत यांचं स्वागत करायचं आहे. चला, नागेश्वर आवास आणि टाकादेवी मांडवा आपल्यासाठी फायनल.
आणि ग्राउंड नंबर दोन साठी भैरेश्वर मानी ब वर्सेस जय हनुमान बायशेत. चला चारी संघांनी. आणि या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती सामना संपला आहे. मी आमचे जे स्कोरर बसलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण बोनस गुणांची नोंद केलेली आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवायची आहे आणि कोणते खेळाडू आहेत ते
या दरम्यान सन्माननीय या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे, त्यांचं जय गणेश क्रीडा मंडळ धोकोळे यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
कृपया आम्हाला ते सांगा. संजय सर, आपण बघतोय की जिथं जिथं स्पर्धा असतात त्या ठिकाणी भोई सर खास करून आवर्जूत असतात. आज या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. मी भोई सरांना विनंती करतोय की आपण सन्माननीय लांडे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. चुकवून द्यावी घ्यावी मी त्यांना विनंती करतोय मंडळाच्या वतीने की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. एक कर्तव्य दक्ष या ठिकाणी ते लाभलेले आहेत.
क्रीडांगण क्रमांक एक वरती जो सामना संपला त्या सामन्यामध्ये नागेश्वर दिलकुश आवास हा संघ जिंकलेला आहे आणि त्याच्यासाठी गणेश यांच्याकडून.
शाबाश शाबाश. ए मार रे.
हॅलो, मैत्रीपूर्ण लढत आता जी झाली त्याच्यामध्ये आदरणीय आमचे गुरुवर्य
त्यानंतर पुन्हा एकदा मी संदीप धोंडसेकर यांना विनंती करेन, आपण पुढचं स्वागत घ्यायचं आहे. शेखर तोडणकर यांचं आपण स्वागत आपल्या शुभ हस्ते घ्यायचं आहे.
वंश आणि आर्यन आणि ऋतिक तिघांनी यायचं आहे. आपण जे बोनस गुण मारलेत त्यासाठी आपल्याला पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
देवी स्पोर्ट मांडवा या संघाला शेवटची दोन मिनिटं असणार आहे. त्याच क्रीडांगणावरती पहिला पुकार स्पर्धेमध्ये या संघाला खेळता येणार नाही आहे. त्यामुळे क्रीडांगण क्रमांक एक वरती पहिला पुकार गावदेवी धोकडे विरुद्ध जय हनुमान झिराड. आपण क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे.
हॅलो ऋतिक, ऋतिक, हॅलो
भेटला रे शाबास. अरे अरे बाहेर ते ठोका, बाहेर ठोकायला पाहिजे होता फार.
दरम्यान पी एस I Bhoi साहेबांचं आगमन होत आहे.
सर
मांडवा सागरी पोलीस स्टेशनचे पी एस I Bhoi साहेबांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे.
हा ब हा ब त्याला काय गरज आहे, फर्स्ट रेड आहे.
जय गणेश क्रीडा मंडळाच्या वतीने आपलं
आईला दहा तीनशे लीड गेली.
त्यांच्या सोबत चेतन सर सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विनंती असेल आपण व्यासपीठावरती स्थान बनवायचं आहे. बघा, क्रीडांगण क्रमांक एक वरचा संघ उपस्थित नाही आहे. एक मिनिटाचा वेळ दिला होता आणि कमिटीने असा पंच
पंच ग्राउंड नंबर एक पंच
पुढे चालते कोरशीट बनवा.
आब्याने वाट लावली हो.
चला आता जो ज्युनियर संघ खेळला आवाज वंश आणि आर्यन आपल्या बोनस गुणांचं पारितोषिक घेऊन जायचंय. वंश आणि आर्यन.
संघाला पुढे चाल दिली जातोय. त्याच ठिकाणी दुसरा पुकार गावदेवी धोकडे विरुद्ध जय हनुमान झिराड या दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. आपण क्रीडांगण क्रमांक एक साठी यायचं आहे. गावदेवी धोकडे विरुद्ध जय हनुमान झिराड. जनार्दन म्हात्रे यांचं स्वागत होईल. मी अमर धोंडसेकर यांना विनंती करेन आपण जनार्दन म्हात्रे यांचं स्वागत घ्यायचं आहे.
बादशाह बादशाह
यांच्या शुभ हस्ते केसरीनाथ पाटील यांचं स्वागत होईल.
तीनशे आहे, तीनशे. साईला तर ह्याला हे उडवलं रे, थर्ड रेडला उडवल.
हे इथं पाचशे यांच्याकडून पाचशे रुपयाचं असं एक हजार रुपयाचं पारितोषिक दिलखुश आवाज संघाला दिलं जाईल. शिवप्रसाद
ही कॅच पाहिजेच, नाही तर गेली.
शिवप्रसाद हे पण दे.
भेटला रे बादशाह रे.
दिलखुश आवाज हा संघ विजय झाले. भोई साहेबांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक या ठिकाणी खेळाडू या ठिकाणी घडतील अशी अपेक्षा या दोन्ही संघांकडून आपण करूया आणि त्यांना शुभ आशीर्वाद देऊया.
पॉइंट मारला पाहिजे आता रेडला. हा पॉइंट पाहिजे.
चला मित्रांनो, गावदेवी धोकवडे आणि जय हनुमान झिराड.
बादशाह रे, कडक मारलाय मारलाय, देणार देणार रे, मारलाय.
मंडळ धोकोडे आणि ग्रामस्थ मंडळ धोकोडे यांच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद.
लोन भेटला पाहिजे काम आहे.
उपाध्यक्ष. त्याचप्रमाणे मैदान क्रमांक दोनचा सामना संपल्यानंतर बहिरेश्वर मानी ब वर्सेस जय हनुमान वायशेत या दोन्ही संघांनी मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे.
हे कॅच पाहिजे.
मैदान क्रमांक दोन साठी शेवटचं मिनिट आहे.
बस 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 बादशाह.
मी शेवटचा आणि मैदानावर एकचा सामना संपलेला आहे.
सुपर टॅकल नाही पाहिजे.
आपण त्वरित मैदान क्रमांक एक वर या.
अटीतटीची लढत बघा, शेवटच्या मिनिटामध्ये बारा बारा असं गुणफलक.